तर नामांकित नाथ व्हॅली इंग्रजी शाळेत शिक्षकांची विद्यार्थ्यांना बेदम मारहाण, मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल, शाळा प्रशासनाकडून मौन, पालकांमध्ये संतापाचं वातावरण.
शहरातील सुप्रसिद्ध असलेल्या नाथ व्हॅली इंग्लिश स्कूलमधील क्रीडा शिक्षकाकडून विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण होत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सदर प्रकरणी शाळा प्रशासनाकडून त्यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता लँडलाईन नंबरवरती देखील प्रशासनातील अधिकारी प्राप्त होऊ शकले नाहीयेत. मात्र शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना होत असलेल्या मारहाणीचा व्हिडिओमुळे पालकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
छत्रपती संभाजीनगर शहर आणि परिसरामध्ये नाथ व्हॅली स्कूल ही इंग्रजी माध्यमातील नावाजलेली शाळा आहे. या शाळेमध्ये उच्चभ्रू वसाहतीतील पाल्य शिक्षण घेतात. शहर परिसरातील आमदार, उच्चपदस्थ अधिकारी, मोठे मोठे व्यावसायिक आदींचे मुले इथे शिक्षण घेतात. या शाळेमधील एक व्हिडिओ बुधवारी व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये नाथ व्हॅली स्कूलमधील क्रीडा शिक्षक अनिल देवरे हे विद्यार्थ्यांना बेदम मारहाण करत असल्याचं स्पष्ट दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील पैठण रोडवरती असलेल्या नामांकित नाथ व्हॅली शाळेतील विद्यार्थ्यांना कपडे काढलेल्या अवस्थेत हाताने पट्ट्याने मारहाण करत असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. सदर प्रकरणी नाथ व्हॅली स्कूल प्रशासनाकडून त्यांची बाजू ऐकून घेण्यासाठी त्यांना लँडलाईनवर नंबरवरती संपर्क विचारणा केली असता संबंधित प्रशासनातील अधिकारी प्राप्त होऊ शकले नाही. त्यामुळे शाळा प्रशासनाकडून त्यांची बाजू ADN न्यूजच्या माध्यमातून मांडण्यात आली नाहीये. मात्र व्हिडिओमध्ये दिसत असलेले शिक्षक हे या शाळेतील क्रीडा शिक्षक अनिल देवरे हे असल्याचं काही पालकांनी ओळखलंय. त्यामुळे सदर शिक्षकाविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पालकांच्या वतीने केली जात आहे. शिक्षकाकडून विद्यार्थ्यांना होणारी अमानुष मारहाण या व्हिडिओतून स्पष्ट दिसत असल्याने पालकांमध्ये नाराजीचं वातावरण दिसून येत असून प्रशासनाने याची गंभीर दखल घेत कारवाई करावी अशी मागणी देखील केली जात आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.